नमस्कार, मी आकाश जाधव. ग्रॅज्युएशनच्या परीक्षा संपल्या आहेत किंवा संपत आल्या आहेत आणि त्यानंतर विद्यार्थी ह्या विवंचनेत आहेत की आता ह्यानंतर पुढे कोणतं सेक्टर निवडावं आणि कोणत्या विषयांची तयारी किंवा कोणत्या परीक्षांची तयारी पुढे करावी, याबद्दल एक गायडन्स सेशन आपण बँक एक्झाम बद्दल ठेवलेलं आहे. आणि हे सेशन नांदेड इथं कुसुम सभागृहात आपल्याला सत्तावीस एप्रिलला शनिवारी आपल्याला घ्यायचे सकाळी साडे दहा वाजता. तर माझी सगळ्या विद्यार्थ्यांना विनंती आहे की Sankalp Education नांदेडच्या माध्यमातून आपण हा सेमिनार जो आहे तो आयोजित केलेला आहे. जेही विद्यार्थी फक्त ग्रॅज्युएशनचेच नाही, first year, second year, third year किंवा ग्रॅज्युएशन झाल्याच्या नंतर जे विद्यार्थी या सेक्टरसाठी प्रयत्न करतायत अशा विद्यार्थ्यांना याचा निश्चित फायदा होईल. सोबतच जे विद्यार्थी पहिल्यापासून तयारी करतायत अशा विद्यार्थ्यांना त्यांच्या स्ट्रॅटेजी, स्टडी प्लॅन या सगळ्या गोष्टी आपण या सेमिनारच्या माध्यमातून डिस्कस करणार आहोत. तरी जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी हा सेमिनार अटेंड करावा. स्पेसिफिकली नवीन विद्यार्थी जे साधारणतः या सेमिनारसाठी येतील त्यांना Sankalp Education नांदेडच्या माध्यमातून तिथे जर तुम्ही स्पॉट ऍडमिशन करताय तर त्या ऍडमिशनवर त्यांच्या माध्यमातून डिस्काउंट सुद्धा देण्यात येणार आहे. सो that graduation झाल्यानंतर आपल्याला लगेचच्या लगेच या परीक्षांची तयारी करता येईल. तर चला मग आपण भेटूया सत्तावीस एप्रिल दोन हजार चोवीस शनिवारी सकाळी साडेदहा वाजता कुसुम सभागृह नांदेड येथे. धन्यवाद.